शनिवार वाडा, पेशव्यांचं वैभव, इतिहासाचा गंध. पण आज मी तुम्हाला इथे एक अशी गोष्ट सांगणार आहे जी बहुतेक लोकांना अजूनही माहीत नाही. दिल्ली दरवाजातून आत जाताच पाहिल्या त्या भिंती, लाल दगड, जुने खिळे. या दाराच्या आत पाऊल टाकताना मला वाटत होतं आपण फक्त एक किल्ला बघायला आलो आहोत, पण नाही. आत हिरवंगार लॉन, मध्ये हलका वारा, पानांची सळसळ, कडेला लहान तळी, पाण्यात तरंगणारे प्रकाशाची वर्तुळे. हे शांत दिसत असलं तरी इथे एक असं ठिकाण आहे जे तुमचं लक्ष वेधून घेईल. वंशवृक्षाजवळ थांबलो. मोठं कौटुंबिक झाड, नावे, तारखा आणि प्रत्येक नावामागचं रहस्य. मग आम्ही अरुंद जिन्याने वर चढायला सुरुवात केली. पावलांचे आवाज, दगडी पायऱ्यांची चरचर. वर पोहोचलो, एक जबरदस्त हवा चेहऱ्यावर आदळली. एका बाजूला पुण्याची गर्दी तर दुसऱ्या बाजूला शांत हिरवं ऐतिहासिक पुणे दिसत होतं. हा दृश्य फक्त सुरुवातच होती. आम्ही वळलो आणि मागे दिसला तो कोपरा जिथून संपूर्ण शनिवारवाडा दिसतो. भिंती, लॉन, तळी आणि प्रत्येक ऐतिहासिक तपशील एकाच नजरेत. हे आहे ते दृश्य जे पाहून मला शनिवारवाड्याचं खरं वैभव कळलं. इतिहासाच्या कोपऱ्यातला एक गुप्त कोपरा आज आम्ही शोधून काढला असंच काहीसं मनाला वाटत होतं. शनिवारवाडा बघायला येणारी गर्दी काही कमी होत नव्हती. आता परतीच्या वाटेने निघालो. त्याच पायऱ्यांनी उतरून, त्याच त्या मोठ्या दरवाजाला शेवटचा अखेरचा मुजरा सांगून.